नमस्कार, तुम्ही पाहता gavran_90, मी भूषणराव. आज आलो आपण फिनले मिलमध्ये. फिनले मिल म्हटलं की बा हजारोच्या संख्येने इथं रोजगार होता. आता परिस्थिती अशी आहे, मागच्या गेल्या कोरोनापासून, कोरोना म्हटलं की राज्य चांगल्या चांगल्याचे धंदे डुबले ना. तर इथं काय झालं की इथं काही भरपूर असे रोजगार मिळेल अशा हिशोबानं पोरं इथं आले होते, लागले होते. त्या मिलच्या भरोश्यावर काय झालं होतं की मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं की लय जणांचे लग्न जुळले. मग लग्न जुळल्यावर बऱ्याच गोष्टी चालल्या. मग कोविड आल्यानंतर हे बंद पडलं. आता बंद पडल्यानंतर काय झालं, जे जे लग्न जुळले होते त्यानं लग्न तोडले आणि ज्याचे घर बसले होते, जे रोजगार होते बिचारे, ते पोट पाणीचं हे होतं द्यायचं, म्हणजे पैसे पाण्याचा विषय, त्यानं लय जणांनी काय केलं की फाश्याही घेऊन घेतल्या. आता पुढारी म्हणजे एक अभय मातने होते की अभय मातने दादा की ते येत होते, लढत होते त्याच्या सोबत, कधी उभे राहत होते. आता लय पोरं काय झालं, कोणी आता चहा विकून राहिलं, चहाच्या इथं कब्बशा धुवून राहिलं, कोणी पार्सल वाटून राहिलं. एक व्यक्ती मला भेटला राजू मंगाशी, त्याला मी सहज विचारलं, इथे याचंही कारण काय माझ्या फिनले मिलची बातमी करासाठी, की थोडा जसं ढ ढ रडला ना माझ्यासमोर. त्यानं मला म्हटलं की दादा म्हणे, मी म्हणे माय दोन पोरी आहेत, पोरं आहेत म्हणे, मी 300 रुपये रोजानं इथं काम करून राहिलो म्हणे. म्हटलं काय झालं बा, तू करत काय होतं? तर फिनले मिलमध्ये काम करत होतो म्हणे. मग फिनले मिलमध्ये मग झालं काय आता, तर हे तर मिल तर बंदच झाली म्हणे, पण माझ्या रोजगाराचं काही ठिकाणा नाही म्हणे. भाऊ म्हणे पहा, मी त्याच्या अंगावर राजू लय मोठं ते दप्तर होतं ते ऑनलाईनचं, असा रडला राजू, मला लय वाईट वाटलं. म्हटलं चला फटकन आता फिनले मिलची एक बातमी करू आणि कोण कोण याला जबाबदार आहे आता आपण पुढे जाणून घेऊ. कामगारासोबत जो माणूस उभा राहत होता म्हणजे अभय मातने, आपण यांच्या घरी आलो. अभय दादाला विचारू का नेमकं सविस्तर सांगा बा, त्या म्हणजे जो माणूस माझ्या पाशी आला होता दादा, तो असा रडला राजू, तो म्हणे माया राजू दोन पोरी आहेत म्हणे. अभय दादा, तुम्ही मिल बद्दल म्हणजे कोविड पासून बंद झाला, तुम्ही त्यासाठी काय काय केलं सविस्तर सांगा बरं थोडं.
सर्वप्रथम तर आजही मी मिल कामगारांसोबत आहो आणि हा मिल जवळपास म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा बंद झाला त्यावेळेस गिरणी कामगार संघाच्या वतीनं 3.75 महिने आम्ही ऊन वारा पाऊस सर्व कामगारांनी मिळून गिरणी कामगार संघाच्या आम्ही एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिपाक असा झाला की बावनकुळे साहेबांनी त्याचं संज्ञान घेऊन त्यावेळेस स्मृती इराणी आपल्या वस्त्रोद्योग मंत्री होत्या, त्यांच्या माध्यमातून ती मिल सुरू झाली आणि 6-7 महिने चालल्यावर शासनाने अजून NTC प्रशासनाने अजून कॉटनची कमीचं हे देता कमतरता आहे बा, कॉटनची कमतरता आहे अजून हे कारण सांगून त्यांनी पुन्हा तो मिल बंद केला आणि पुन्हा कामगारांनी आपला संघर्ष सुरू केला. निश्चितच भरपूर लोकांनी यामध्ये सहकार्य केलं आहे. तळस साहेब असतील, नवनीत राणा असतील, बोंडे साहेब असतील, निवेदिता ताई असेल, त्यानंतर अनेक लोक, पोटे साहेब असतील, आताचे जे आमदार आहे प्रवीण भाऊ तायडे हेही या संघर्षात होतेच. आणि अनेक लोकांनी याकरता म्हणजे प्रत्येक माणसानं आपल्या गावातला मिल सुरू झाला पाहिजे याकरता आम्हाला सहकार्य केलं, त्यांची हिंमतही आमच्यासोबत राहिली. मध्यंतरी देवेंद्रजींनी वैयक्तिक मंत्रालयात एक बैठक लावली नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या माध्यमातून. त्यावेळेस देवेंद्रजींनी एक मोठं मन करून की बा आम्ही तुम्हाला 20 कोटी 21 कोटी रुपये मिल रन करण्याकरता म्हणजे मिल सुरू करण्याकरता देतो, फक्त एक उदाहरण म्हणून देशातलं एक बा हे 21 जे मिल आहेत NTCचे, या मिलपैकी फिनले मिलचं एक उदाहरण समोर ठेवून आपण एक मॉडेल म्हणून हा मिल सुरू करावा. जी मदत 21 कोटीच्या व्यतिरिक्तही जी मदत तुम्हाला लागेल ती आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत, अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा NTCला फडणवीस साहेबांनी त्या मीटिंगमध्ये दिलं आणि त्याचं रितसर प्रोसिडिंग सुद्धा झालेलं आहे. परंतु NTCचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं NTC असल्यामुळे तिथल्या अधिकाऱ्यांची काय पॉलिसी आहे हे लक्षात येऊन नाही राहिलं. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की त्यांचा जो हिशोब चालतो तो 21 मिलचा 23 मिलचा चालतो आणि 23 मिलपैकी फक्त 6 मिल चांगल्या पद्धतीत आहेत. त्या 23 मिलपैकी हे 6 मिल जरी सुरू केले तरी त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सगळं मेंटेनन्स पूर्ण 23 मिलचं मेंटेनन्स करावं लागतं. म्हणून गव्हर्नमेंटनी यामध्ये कोणती तरी भूमिका घेऊन किमान हा अचलपूरमधला रोजगाराचं एकमेव साधन आहे, मेळघाट क्षेत्र आहे, आपलं आदिवासी क्षेत्र आहे, अतिशय गरीब वर्ग इथं आहे, सगळा शेतकरी शेतमजूरच वर्ग इथं आहे आणि इथची लाईफलाईन हा मिल असल्यामुळे निश्चितच सरकारने याचं म्हणजे एक थोडंसं हे घेऊन ह्या मिल सुरू करावा असं माझं पहिलेपासूनच आग्रही होतो. त्याकरता आम्ही अनेक आंदोलन केले, जीवावर उदारून चिमणीवर 2 वेळेस चढलो. त्यानंतर कामगारांना न्याय मिळावा त्यासाठी अनेक आंदोलनं केले, अंगावर गुन्हे दाखल करून घेतले. सध्या स्थितीत आमदार साहेब आहेत, त्यांनी सुद्धा आता प्रयत्न सुरू केलेले आहेत. सर्वांनी मिळून फक्त माझं म्हणणं एकच आहे की कोणी करो हा मिल सुरू करावा. या मिलचं राजकारण न होता मिल सुरू झाला पाहिजे ही शेवटपर्यंत माझी इच्छा राहील. आणि निश्चितच कामगारांच्या आणि सर्वतोपरी जो प्रयत्न होऊन राहिलेला आहे सर्व नेत्यांकडून, निश्चितच सगळेच नेते हा मिल सुरू झाला पाहिजे याकरता आग्रही आहे. परंतु NTCची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसी जिथपर्यंत बदल होणार नाही, मध्यंतरी नवनीत राणांनी आम्हाला गिरिराज सिंग जे आत्ताचे सध्याचे विद्यमान वस्त्रोद्योग मंत्री आहेत त्यांच्याजवळ सुद्धा नेलं, त्यांनीही सकारात्मक भूमिका घेतली, परंतु अडथळा येऊन कुठे राहिला हे लक्षात येऊन नाही राहिलं. निश्चितच पॉलिसीमुळे हा मिल बंद आहे. लवकरात लवकर सरकारने शासनाने हा मिल सुरू करण्याकरता पुढे पाऊल उचलावे आणि अचलपुरातील ही जी रोजगाराची लाईफलाईन आहे ही वाचवावी, ही मी Gavran 90च्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो. आणि आपण सुद्धा यामध्ये पत्रकार म्हणून सर्वच पत्रकारांनी आणि gavran 90 सर्वांनी चांगलं सहकार्य यामध्ये केलं, त्याबद्दल आपला आभारी आहोत. यापूर्वी पुढेही मिल सुरू व्हावा याकरता आपण प्रयत्न करावा असं आपल्याला मी सांगू इच्छितो.
बरं दादा, आणखी एक प्रश्न म्हणजे महत्वाचा, जसं मी ज्यासाठी आलो होतो की जे पोरं आत्महत्या करून राहिले, फाशी घेऊन राहिले, ज्यांचे लग्न तुटून राहिले, ज्यांचे लग्न या मिलमध्ये जॉब लागला बा नोकरी लागली त्या भरोशावर होत होते संबंध यांचे, यांच्यासाठी काय मेसेज द्याल तुम्ही?
माणसानं हारून कधी जायचं नाही, कारण कसं आहे, माणसाचं जीवन आहे, कमी जास्त उतार चढाव हे माणसाच्या जीवनात, प्रत्येक माणसाच्या जीवनात येतात. आणि संघर्ष करणं, कारण देवानं आपल्याला जीवन एकच वेळेस दिलं आहे. काही कामगार निश्चितच डिप्रेशनमध्ये गेले आहे, पण डिप्रेशनमधून त्यांनी निघायला पाहिजे, कारण डिप्रेशन हा इलाज नाही. डिप्रेशन आपल्या परिवाराला उद्ध्वस्त करतो. मी माझ्या जे कामगार आहेत, मिल कामगार, त्यांना एक सांगू इच्छितो की पूर्ण हिंमत ठेवावी आणि आपल्या हातात जोर आहे, आपण कामगार आहोत, आपण आपल्या हातातला जोर काढून आपला परिवार चालवण्याकरता कोणतंही काम करून आपला परिवार चालवावा. उद्या आज नाही उद्या मिल सुरू होईलच, परंतु मिल सुरू नाही म्हणून डिप्रेशनमध्ये किंवा नकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनात आणू नये आणि एक हिंमत ठेवून आपण आपलं घर गृहस्थी चालवावी, आपल्या परिवाराला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करावा. हिंमत हारण्याचं कोणतंही कारण नाही, कारण जीवनात ह्या गोष्टी होतच राहतात.
तर आपण मगाशी अभयदादांसोबत बोलत होतो, तर मंदातच अभयदादाला एक कॉल आला होता. अभयदादा म्हणे चला लवकर म्हणे आपलं हे बंद करा आणि पहा म्हणे काय आहे तर. ह्या काकूचं घर आहे इथं, हे पडकं घर होतं, आता हे बांधून राहिलंय. या नोटिसा दिलेल्या बघ फिनले मिलवाले नाही येले. काकू काय विषय हा, काय झालंय नोटिसा कायच्यासाठी?
हा विषय असा आहे की अगोदरच मिलचं जे घर आहे हे राम मांडळे राम मांडळेच्या नावानं नसून ते माझ्या सासऱ्याच्या नावानं आणि माझ्या मिस्टरांच्या नावानं असायला पाहिजे. ह्या नोटिसा राम मांडळेच्या नावानं येत आहे आणि ते त्याला सेवेतून हे करणार आहे, म्हणजे सेवेतून काढणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण परंतु काय झालं का याच्या अगोदरच आमच्या घराची भिंत पडलेली होती, त्यामुळं आम्हाला ह्या घरात दुरुस्ती करावी लागली आणि हे मिलवाले आम्हाला खूप त्रास देत आहे. आज माझी बायपास सर्जरी झाली आहे. मी ह्या नोटीसला घबरावत आहे. जर ह्या घरात माझी जीवितहानी झाली तर याला जबाबदार मिलचे प्रशासन हे जबाबदार राहील.
अभय दादा, काकूले थोडं बरोबर सांगता नाही आलं, सांगा बरं सविस्तर काय होतं?
हे जे घर आहे हे जवळपास हे लोक इथं 90-95 वर्षापासून इथं वास्तव्यास आहे. यायचे सासरे इथं राहत होते, सगळ्याच लोक इथं. काय झालं आहे मध्यंतरीच्या काळात हे एक तर शिकत झाले सगळे घर, त्याच्यात एका आमचे ते चंदन फुफा होते, त्याचा एक म्हणजे मृत्यू झाला हे पळून, भिंत पळून.
माझं म्हणणं एकच आहे की निश्चितच हे जागा सरकारची आहे, परंतु हे 80-90 वर्षापासून इथं राहून राहिले. कायदा हे म्हणते की एवढे वर्ष जर तिथं कोणी राहून राहिलं तर त्यांना त्यांच्या जागेवर एक तर तुम्ही बांधून द्या किंवा घरकुलचा लाभ देण्यासाठी तसं प्रावधान करा, आणि तसं होत नसेल त्यांना बांधू द्या. जे कायद्यानं जे नंतर व्हायचं आहे, सरकार कोणाला, मी SDO साहेबाशी या विषयावर बोललो, कोणी कोणाला तिथून काढू नाही शकत आणि शिकत झालेल्या घरात जीव गेल्यापेक्षा घर बांधणं हा काही गुन्हा नाही आहे. अशा पद्धतीच्या नोटिसा देऊन ते बिचारी पहिलेच हार्टचं ऑपरेशन झालंय, कमी जास्त झालं तर जबाबदारी कोणाची आहे? शासन म्हणते की प्रत्येकाला घर भेटलं पाहिजे आणि निश्चितच जागा NTCची असली तरी हे गरीब एवढ्या वर्षापासून इथं राहतात, त्यांना त्यांचं घर देण्यास काय हरकत आहे? म्हणून माझं म्हणणं एक आहे की ह्या नोटिसा ज्या आहेत ह्या फालतू नोटिसा देण्यापेक्षा सरकारला तुम्ही NTC प्रशासनाला हे सांगा की 80-90 वर्षापासून इथे लोक राहत आहे, यांना घरकुल देणं आवश्यक आहे. याच्यासाठी पुष्कळ वर्षाचा आमचा संघर्ष झाला, पण घरकुल काही भेटलं नाही. म्हणून ह्या लोकांना बांधलं तर काही गैर नाही केलाय. निश्चितच प्रॉपर्टी तुमची असली तरी हे लोक इथं राहतात, ह्या मिलमध्ये यांनी सेवा दिली आहे आणि यांचा हा अधिकार आहे इथं राहायचा, तुम्ही यांना हे काढू शकत नाही. याच्यानंतर जर अशा नोटिसा दिल्या तर आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करून तीव्र आंदोलन करू आणि ह्या लोकांची मानसिक स्थिती खराब होऊन राहिली. पहिलेच कामगारांच्या आत्महत्या होऊन राहिल्या, मिल बंद, याचा पोरगाही मिलमध्ये आहे, त्याला बिचाऱ्याला पगार नाही भेटून राहिला वेळेवर, हे नाही होत, गरीब परिस्थिती आहे, हे बाई हार्टची पेशंट आहे. अशा परिस्थितीत जर मिल प्रशासन हे धंदे करत असेल, हे चुकीचे धंदे आहे. निश्चितच नगरपालिका प्रशासनासंग, SDO साहेबांसंग आम्ही बोलू आणि NTC प्रशासनाला सुद्धा अशा पद्धतीचं पत्र देणार आहोत.
मी इथून चाललो होतो, हे दादा आले. दादा म्हणे की अरे दादा, तुम्ही न्यूज करता म्हणे, राजू माय म्हणे मिलचं सगळं बंद झालं म्हणे, माझा रोजगार बंद झाला, मी पा म्हणे काय करून राहिलो. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव दिनेश उघडे आहे आणि मी मागच्या 15 वर्षापासून फिनले मिलमध्ये सेवा देत होतो. पण आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे फिनले मिल बंद झाल्या कारणानं की गव्हर्नमेंट आमच्यासोबत थट्टा करत आहे. 10 ते 15%, 25% पगार करत आहे. म्हणजे हे गरिबासोबत एकदम थेट अन्यायकारक असून झालेलं आहे. आज मिल बंद असल्या कारणानं मला हे कुरिअरची सेवा देण्यात येत आहे. आज वय माझं 45-50 वर्ष असून कमसे कम 40-50-50 किलोच्या अशा बॅगा उचलून न्याय लागत आहे. जे अशी परिस्थिती झाली आहे की रडावं, जगावं की मरावं हे समजत नाही आहे. काय करावं, परिस्थिती खूप खराब आणून ठेवलेली आहे आमच्यावर. लय बेकार परिस्थिती आलेली आहे.
तर तुम्ही दादा कुरिअरचं काम करून राहिले, मला माहित पडलं होतं की काही जणांनी तर आत्महत्या केल्या, लय जणांचे लग्न तुटले.
मिल बंद झाला तेव्हापासून कामगारावर एवढी बिकट परिस्थिती आली आहे की काही कामगारांनी आपले असं जीवन संपवून टाकलेलं आहे. पण संपवल्यानंतर एक काही समाजातून असा निर्माण येते, म्हणजे विषय येतो की त्यांनी ह्या कारणानं केले, त्यांनी त्या कारणानं केलं. आज चालू मिल असताना कोणीच आत्महत्या केली नाही. बंद मिलमध्ये 16 जणांनी आत्महत्या केलेली आहे. बरं, आपल्या देशात काय होऊन झालं आहे, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तो विषय धरला जाते. एखादा उद्योगपती, मोठा उद्योगपती त्यानं आत्महत्या केली तो चर्चेचा विषय बनते. पण कामगारांच्या आत्महत्या चर्चेचा विषय कोणीच घेऊन नाही राहिला, कुठंच नाही होऊन राहिलेला आहे. हा आज कुठे ना कुठे प्रश्न झाला, विचार करावा लागेल की ह्या आत्महत्या होऊन झाल्या, मग बंद मिलमध्येच का आत्महत्या होऊन झाल्या आणि काऊन होऊन झाल्या? कारण सर्वांवर उपासमारीची वेळ आलेली आहे, प्रपंच चालवा लागते. आज 600 रुपयाचं घर टॅक्स 6000वर नेऊन ठेवलेला आहे यांनी. का कसं प्रपंच चालवेल? मीटर नवी जुन्या मीटरच्या ठिकाणी प्रीपेड मीटर येऊन राहिले आहे, जिथं बिलाची भरमार होऊन झालेली आहे. कसं जगावं आणि कसं मरावं हे समजून नाही राहिलं कामगारांना. काय करावं हे विचार विचार पडला आहे.
तर सर्व हा तितंबा तुम्ही आता थोड्या वेळात पाहिला, अभयदादा काय बोलले. अभयदादाला कॉल आला, अभयदादानं तसंच उचलून मला इथं आणलं, त्या महिलेचं घर दाखवलं, हार्ट पेशंटचे आहे, त्याचा पोरगाही मिलमध्ये काम करते. हा सगळा परिसर पाहून राहिले, हा पूर्ण मिलचाच परिसर आहे. याला नोटीसही देणं चालू आहे. पहा तुम्ही, इकडे रोजगार नाही आहे, मिल बंद पडलेली आहे. आश्वासनं नेते येतात, आश्वासनं देतात, पण अजूनही मिलचा काही पत्ता नाही आहे. तर हा सर्व तितंबा तुम्ही पाहून राहिले Gavran 90वर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये.